इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक, धडा सहावा नियम सर्वांसाठी swadhyay. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ आपले सामाजिक जीवन टिंबटिंबच्या आधारे चालते. नियमांच्या. स्वतंत्र भारताच्या संविधानाने टिंबटिंब प्रथा नष्ट केली. अस्पृश्यतेची. चुकीच्या रूढी परंपरामुळे समाजातील काही लोकांच्या वाट्याला टिंबटिंब येते. उत्तर असणार आहे उपेक्षा. प्रश्न दोन, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. अ नियम का तयार करावे लागतात? उत्तर असणार आहे समाजातील प्रत्येकाची जबाबदारी व कर्तव्ये कोणती आहेत हे कळावे आणि कोणावरही अन्याय होऊ नये यासाठी नियम तयार करावे लागतात. प्रश्न दोन आ आपल्या सामाजिक जीवनात कोणती मूल्ये प्राचीन काळापासून आहेत? उत्तर, आपल्या सामाजिक जीवनात अहिंसा आणि शांतता ही मूल्ये प्राचीन काळापासून आहेत. प्रश्न पुढचा ई आपल्या सामाजिक जीवनातील मोठ्या अडचणी कोणत्या? उत्तर असणार आहे गरिबी आणि शिक्षणाचा अभाव या आपल्या सामाजिक जीवनातील मोठ्या अडचणी आहेत. प्रश्न तीन, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ कोणत्या अनिष्ट प्रथा कायद्याने बंद केल्या? त्याचं उत्तर असणार आहे एक, जातीभेद व अस्पृश्यता कायद्याने बंद केली. दोन, सती, बालविवाह यासारख्या रूढींवर कायद्याने बंदी घातली. तीन, जादूटोणा, हुंडाबंदी यासारख्या पद्धतीने कायद्याने बंद केल्या. चौथा, बालविवाह, बालकामगार यावरही बंदी घातली आहे.
प्रश्न त्यातील पुढचा आ, पर्यावरणाच्या रक्षणासाठी नियम का करावे लागतात? तर त्याचं उत्तर असणार आहे, आपण अनेक बाबतीत निसर्गावर अवलंबून असतो. आपल्या अनेक गरजांची पूर्तता निसर्गामुळे होते. आपल्यानंतर येणाऱ्या पिढ्यांनाही नैसर्गिक साधनसंपत्ती पुरली पाहिजे. म्हणून पर्यावरणाच्या या साधनसंपत्तीचे रक्षण करण्यासाठी नियम करण्याची आवश्यकता असते.